सद्गुरूची कृपा कधी होते? ज्या वेळेस त्या ज्ञानातली मस्ती कमी होते त्यावेळेस सद्गुरूची कृपा निश्चित होते. म्हणजे मी कोण आहे माहीत नसतं तरी त्याला घडवायचं काम सद्गुरू करतात. शाळेतले विद्यार्थी मास्तरला सगळे सारखे ना, आजकाल तसं नाही ना, पण पैसे वेलाचा त्याला वेगळा दर्जा. आजच्या शाळेतलं सत्य परिस्थिती सांगू लागलो का तुम्ही काय, तुम्ही सगळे आपल्या जवळचे आहेत, हां, तुमच्या पुढे बोलाय मला काही भीती निश्चित नाही. पण सद्गुरूचं काम आहे, गुरु कसाही असतो, शाळेतला असो किंवा अध्यात्मातला असो किंवा अजून कुठला असो, पण त्याचं काम काय, सगळ्याला सारखं पाहणं सद्गुरूचं काम आहे. पण शाळेत काय होतं, सरपंचाचं जर पोरगा असेल तर त्याची व्हॅल्युएशन थोडीशी वेगळी, हुशार जर असेल त्याची बाजू थोडीशी वेगळी राहते. होतं ना आज तुमचा अनुभव आहे ना, पक्का आहे ना, एवढाच अनुभव ठेवा. शिवहर.